अभंग नंबर 13. तर इकडे एकदम खाली अभंगाचे दोन लाईन आहेत. पुढे गेलेल्या संत सज्जनांच्या मार्गाचा शोध करीत, सॉरी, पुढे गेले त्यांचा शोधित मार्ग, चला जाऊ माग घेता आम्ही, वंदू चरण रज सेवू उष्टावळी, पूर्वकर्मी होळी करुणी सांडूया, अमुप हे गाठी बांधू भांडवल, अनाथ विठ्ठल आम्हा जोगा, अवघे होती लाभ एका या चिंतने, नाम संकीर्तने गोविंदाचे, जन्म मरणाच्या खुंटतील खेपा, होईल हा सोपा सिद्धपंथ, तुका म्हणे घालून या जीवपणा चरा, जाऊ त्या माहेरा निजाचिया. पुढे गेलेल्या संतजनांच्या मार्गाचा शोध करीत त्याच मार्गाने आपण त्यांच्या मागे घेत पुढे जाऊ. त्यांची चरणवंदना करून, त्यांचे उष्टे सेवन करून त्यामुळे आपल्या पूर्वकर्माची होळी होईल. हे ज्ञान भक्तीचे भांडवल पदरी बांधून विठ्ठलास वश करून घेऊ. गोविंदाच्या केवळ नामस्मरणाने व चिंतनाने जीवनातील सर्व लाभ प्राप्त होतील. जन्म मृत्यूच्या एरझाऱ्या संपतील आणि संत सहवासाने हा जन्म सार्थकी लागेल. तुकोबा म्हणतात की या मार्गाने गेलो असता मोक्षरूपी माहेरचा लाभ होईल. रामकृष्ण हरी. 13 अभंग झाला. तर 14 अभंग वाचूया आणि त्याचा अर्थ वाचूया. जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुणी झाडा, सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, पासून सकळा अवघ्या दुरी, परे परते मज न लगे सांगावे, हे तो देवे बरे शिकवले. दुसऱ्यात आम्ही नाही आतळत जाणून संकेत उभा असो असे, येथे कोणी काही न धरावी शंका, मज चाड एका भोजनाची, लाचावया तुका मारितसे झड, पुरविले कोड नारायणे. तर याचा अर्थ असा आहे, संत सज्जनांच्या ज्ञानरूपी उष्ट्या भोजनाची मी अपेक्षा करतो आहे. मी सोवळे ओवळे या कल्पनेच्या पलीकडे गेलो आहे. ब्रह्मरूपाचे तत्वज्ञान मला इतरांनी सांगावयाचे कारण नाही, कारण प्रत्यक्ष भगवंतांनीच मला सांगितले आहे. आमच्यामध्ये द्वैतभाव नाही म्हणून प्रत्यक्ष भगवंत आमच्या पाठीमागे उभा आहे. मी संतांच्या उच्चिष्टाच्या भोजनाची इच्छा बाळगत आहे, म्हणून कोणीही मनामध्ये शंका धरू नये. तुकाराम महाराज म्हणतात की प्रत्यक्ष भगवंतानेच लाल चावलेल्या माझ्या मनाची इच्छा पूर्ण केली आहे. ठीक आहे, 15वा अभंग वाचूया. अवगुणांच्या हाती आहे अवघीच फजिती नाही. अच्छा, 14 बाकी आहे का? 15. देवाचे प्रसादे करारे भोजन व्हाल कोण कोण अधिकार ते. ब्रह्माधिकास हे दुर्लभ उच्चिष्ट नका मानू वीट ब्रह्मरसी. अवघे या पुरते ओसंडले पात्र अधिकार सर्वत्र आहे येथे. इच्छादानी येथे वळला समर्थ अवघेची यात्रे पुरवितो. सरे येथे ऐसे नाही कदा काळी पुढत वाटे कवळी घ्यावे ऐसे. तुका म्हणे पाक लक्ष्मी चाहते का मारी सांगते निरूपम. ठीक आहे, तो 15वा अभंग झाला का तो आपला 15वा? हा. संत सज्जनाच्या उच्चिष्ट सेवनाने तुम्ही या आध्यात्मिक मार्गातील अधिकारी व्हाल. देवादिकांना देखील न मिळणारे हे उच्चिष्ट कनिष्ठ मानू नका. सर्वांना पुरून उरेल इतका ज्ञानरस येथे भरला आहे. त्याचे सेवन करण्याचा अधिकार येथे प्रत्येकाला आहे. जो जो मनुष्य येथे जी जी इच्छा करेल ती पुरवणारा इच्छादानी विठ्ठल येथे सर्वांची मनोकामना पूर्ण करीत आहे. या प्रसादाच्या सेवनाने जो आनंद मिळतो तो चिरंतन करणारा आहे. त्याचे सेवन करण्याची इच्छा वारंवार होते. हे भोजन प्रत्यक्ष लक्ष्मी तयार करते. तिच्याच हातून या प्रसादाचा लाभ व्हावा असे तुकोबा म्हणतात. ठीक आहे. 16. अवगुणांचे हाती आहे अवघेच फजिती, नाही पात्रा सवे चाड प्रमाण तो फिके गोड. विष तांब्या वाटी भरली लावू नये होटी, तुका म्हणे भाव शुद्ध बरा सोंगवाव. 16 नंबरचा अर्थ आहे, जगामध्ये अवगुणी लोकांची नेहमी फजिती होत असते. धातूचे भांडे चांगले की वाईट हे पाहण्यापेक्षा त्यातील रस प्राशन करण्यास योग्य ही अयोग्य हे प्रथम पाहावे. विष तांब्याच्या वाटीत जरी भरले तरी त्याचे सेवन करणे योग्य आहे. त्याचप्रमाणे मनातील परमेश्वराविषयी शुद्ध भाव महत्वाचा आहे. त्याचे सोंग घेऊ नये असे तुकाराम महाराज म्हणतात. हरीच्या जागरणा जाता का रे नया मना, कोठे पाहशील तुटी आयुष्याचे वेचे फुकासाठी. ज्यासी तुझ गुंती ते तो मोकलिती अंती, तुका म्हणे बरा लाभ कोण तो विचारा. हरीचे नामस्मरण करणे, भक्ती करणे हे तुझ्या मनात का बरे येत नाही? या संसारामध्ये तुझे जीवन व्यर्थ जात आहे. ती तूट भरून निघणार आहे नाही. ज्याच्यासाठी तू आपले आयुष्य व्यर्थ घालवीत आहेस हे तुला शेवटपर्यंत साथ देणार नाहीत. म्हणून तुकोबा म्हणतात की तू आपल्या जीवनाचे सार्थक कशामध्ये आहे याचा विचार कर. If you think properly then you can decide what's your goal of life and all.
ठीक आहे ना. तर भगवान तुकाराम महाराजांनी इतक्या चांगल्या प्रकारे आपल्याला ही गाथा दिली आहे, तर ती वाचून त्या आत्मसात करून आपण भगवंताची प्राप्ती करू शकतो. अशा प्रकारे इथेच थांबूया. रामकृष्ण हरी. धन्यवाद.